नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. आज सानिका आणि शौर्यची दोघांची सकाळी एंगेजमेंट होती आणि संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम होता. एकाच दिवशी दोन कार्यक्रम होते, त्यामुळे देशमुख मेन्शनमध्ये खूपच घाई गडबड सुरू होती. त्यांची एंगेजमेंट ही खास समोरच स्टेज घातला होता, तिथेच होणार होती. एंगेजमेंटसाठी छान तयारी केलेलीच होती. घरातले सगळेजण एंगेजमेंटसाठी तयार होत होते. अनुसुद्धा तिच्या रूममध्ये एंगेजमेंटसाठी तयारी करत होती. तिने छान नेव्ही ब्लू कलरची साडी नेसलेली होती. केसांचा पाठीमागे अंबाडा घातलेला होता आणि त्याला छान असा गजरा मारलेला होता. नाकात नथ घातलेली होती. कपाळावर चंद्रकोर लावलेली होती. हातामध्ये हिरवा चुडा घातलेला होता. अनु आज खूपच सुंदर दिसत होती. त्यात तिच्या त्या प्रेग्नन्सीचा ग्लो तिच्या चेहऱ्यावरती दिसत होता. अजूनही तिचं काही पोट दिसत नव्हतं, पण तरीसुद्धा तिच्या सारखा सारखा हात तिच्या पोटावरती हा जातच असायचा. ती तिच्या पोटावरती हात ठेवून स्वतःला आरशामध्ये बघत होती. तिचं पोट दिसतंय का, ती कशी दिसते, ती जाड तर नाही ना झाली, अशा बऱ्याच गोष्टींना ती ऑब्झर्वेशन करत होती. तिला हे क्षण खूप छान वाटत होते. कधी हळूहळू पोट दिसायला लागतं याची तिला एक्साइटमेंट लागून राहिलेली होती. रुद्र रूममध्ये येतो. त्याच्या हातामध्ये एक चिरलेले सफरचंद आणि संत्र होतं, तर दुसऱ्या हातामध्ये हळद घातलेलं दुधाचा ग्लास होता. अनु, झालं का तुझं? चल बरं, हे पटकन खाऊन घे आणि हे गरमागरम दूध पिऊन घे. अहो, मी कशी दिसत आहे? अनु पाठीमागे वळून रुद्रकडे बघतच बोलते. तेच रुद्र ते सगळं काही टेबलवरती ठेवतो आणि अनुच्या जवळ बोलतो, माझी बायको कायमच खूप गोड दिसत असते. माझ्या बायकोची कोणाला नजर लागायला नको. रुद्र बोलतो आणि अनुला हाताला पकडून आता तो तिला बेडवरती बसवतो आणि तो परत तिच्या जवळ येतो आणि तो हातातला ट्रे दोघांच्याही मध्ये पकडतो आणि तिला आधी दुधाचा ग्लास देतो. हे घे, डोळे बंद करून पटकन हे हळद घातलेलं दूध पिऊन टाक. यात केशरसुद्धा टाकलेलं आहे. केशर? केशर का टाकलेलं आहे? अगं, मी असं ऐकलेलं होतं की केशर खाल्ल्याने आपलं बाळ गोरं होतं आणि मला ना माझी मुलगी तुझ्यासारखीच गोरी हवी आहे, म्हणून केशर खायचं. अहो, हे तुम्ही कुठून ऐकलेलं आहे? अनु हसतच त्याला विचारते. अनु, माझ्या बाळासाठी जेवढं करता येईल तेवढं मी करणार आहे बरं का. चल बरं, आता पटकन हे दूध पी. रुद्र तिच्या हातामध्ये तो दुधाचा ग्लास देतो. आता अनुला माहिती होतं रुद्र तिचं काही खाण्याच्या बाबतीत ऐकत नाही, त्यामुळे तीसुद्धा नाही असं अजिबातच न म्हणता पटकन दुधाचा ग्लास हातामध्ये घेते आणि डोळे बंद करून ते दूध पिते.
तिचं दूध पिऊन झाल्यानंतर रुद्र एका रुमालाने तिचं तोंड पुसतो आणि तिला सफरचंद आणि संत्री खायला देतो. अनु ते सुद्धा गप्पपणे खाते. तेवढ्यातच तिथे रेवा येते. दादा वहिनी आवरलं का तुमचं? एंगेजमेंटचा मुहूर्त जवळ आलेला आहे. सगळीजणं तुमची वाट बघत आहेत. नवरा नवरीसुद्धा आता तिथे आलेले आहेत. तुमचीच बाकी आहे. हो हो आलो आम्ही. अनु घाई गडबडीत बोलते आणि उठू लागते. तेच रेवा दोघांनाही आता निरोप घेऊन पुढे घेऊन निघून गेलेली होती. आणि इकडे अनुला काही गडबडीमध्ये जाताना बघून रुद्र थोडा रागातच बोलतो. अनु. रुद्रचा आवाज जोरात आवाज ऐकून अनु रागच्या जागी उभी राहते. अनु, ही काय चालायची पद्धत आहे का? एवढ्या जोरात कोणी पळत असतं का? एवढी काय घाई आहे? थोडासा लेट झाला तरी चालतं. एवढी काय गडबड करायची आहे? आत्ताच तू खाल्ला आहेस आणि तुझी अवस्था कशी आहे माहिती आहे ना? तरीसुद्धा तू एवढ्या जोरात पळत आहेस का? हळू चालता येत नाही आहे का? अहो सॉरी. अनु, सॉरी बोलून काही होतंय का? तू जर असं अलगर्जीपणा केलास ना तर बाळाकडे कोण लक्ष देणार आहे? जरा स्वतःची काळजी घेत जा ना. अहो प्लीज चिडू नका ना. मी घेतेच आहे स्वतःची काळजी. अवनी, मी चिडू नको तर काय करू? तू खूप एक्सायटेड होऊन या बऱ्याच काही गोष्टी करत आहेस. तुला कोणत्याच गोष्टीचं भान राहत नाही आहे. अशी धावपळ केलेली मला अजिबात आवडणार नाही बरं. म्हणून मी सारखं तुझ्या पाठीमागे असं करू नको तसं करू नको म्हणून लागत असतो. पण तुम्हा मात्र घरातल्या सगळ्यांना मी किती रूडली वागतो ते फक्त दिसत असतं, पण त्या पाठीमागची काळजी काही दिसत नसते. अहो तुम्ही बोलताय ते मला समजतंय, पण तुम्ही जे काही मला आता सांगताय ना ते तुम्ही जे काही मला आता सांगताय ते तुम्ही नंतर सांगा. आता आपण जाऊया का? एंगेजमेंटला आता सुरुवात झालेली आहे. आपण संध्याकाळी निवांत बसूया आणि मग तुम्ही निवांतपणे मला सांगा की मी कसं वागायचं आणि कसं नाही ते. अनु, आता माझी मस्करी करत आहेस का तू? नाही हो, तुमची मस्करी करायची माझी आता हिंमत तरी होणार आहे का? तुमची मस्करी मी कशाला करू? चला आता उशीर झालाय, आता आपण पटकन जाऊया. अनु बोलते आणि रुद्रचा हात पकडून त्याला बाहेर घेऊन जाते. ते दोघंही आता एंगेजमेंटच्या ठिकाणी होते, ते गार्डनमध्ये आलेले होते. तेच तिकडे सानिका आणि शौर्यसुद्धा स्टेजवरती आलेले होते. त्यांच्या हातून गुरुजी पूजा करत होते. पूजा वगैरे झाल्यानंतर दोघंही एकमेकांच्या हातामध्ये अंगठी घालतात आणि एकमेकांना पेढा भरवतात. तेच खाली सगळीजणं चेअरवरती बसलेली त्यांना टाळ्या वाजवू लागतात. सगळ्यांना पेढे वाटले जातात. एकमेकांना रिंग वगैरे घालून झाल्यानंतर त्यानंतर ते दोघंही आता चेंज करतात. शौर्यने शेरवानी घातलेली होती तर सानिकाने साडी नेसलेली होती. पण आता मात्र सानिकाने एक छान पिंक कलरचा वन पीस घातलेला होता.
तर शौर्यने ब्लॅक कलरचा शर्ट आणि वरती ब्लेझर घातलेलं होतं. दोघंही जण खूपच सुंदर दिसत होते. दोघांची एंट्री होते. एंट्रीला खूप सारे बलून्स वरती उडत होते. दोघांच्याही एंट्रीचे फोटोशूट केले जाते आणि त्यानंतर ते दोघंही स्टेजवरती येऊन एक सुंदर असा केक कट करतात. एंगेजमेंटचा सुद्धा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडतो. शौर्य आणि सानिका यांच्यासोबत सगळीच जण छान छान फोटोज क्लिक करत होते. एंगेजमेंटला सुद्धा सगळ्यांसाठी जेवणाचा मेनू आखलेलाच होता. एंगेजमेंटचा कार्यक्रम व्हायला साधारणपणे दुपारचे 3 वाजले होते. आता संध्याकाळी आता 7च्या पुढे हळदीचा कार्यक्रम होता. त्यामुळे या पुढच्या कार्यक्रमाला आता सगळेजण आवरायला त्यांच्या त्या रूममध्ये गेलेले होते. रूममध्ये आल्याबरोबर अनुरुद्रकडे बघत बोलते, अगं तू नीट मगाशी जेवली आहेस ना? तुला काही भूक वगैरे लागली नाही ना? लागली असेल तर सांग, मी लगेच काहीतरी खायला आणतो. अहो किती मला तुम्ही खायला घालणार आहात? तर अगं तू प्रेग्नेंट आहेस, प्रेग्नेंट असताना भरपूर भूक लागत असते ना, आणि तू तर तुझ्या कामाच्या व्यापामध्ये अजिबातच स्वतःकडे लक्ष देत नाही आहेस, त्यामुळे मला तुझी काळजी घ्यावी लागते. अहो मला मान्य आहे मी प्रेग्नेंट आहे म्हणून काय सतत 24 तास खातच बसायचं असं नाही ना होत. मला भूक लागली की मी तुम्हाला सांगत जाईन, तुम्ही नका एवढी काळजी करू. आणि सध्या ही सुरुवात आहे, तुम्ही खूपच जास्त करत आहात असं तुम्हाला वाटत नाही आहे का? आता अनु, मी बाळाच्या बाबतीत आणि तुझ्या बाबतीत अजिबात कोणतीही रिस्क घेणार नाही आहे. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी करणार आहे, समजलं? त्यामुळे कोणीही मध्ये बोलायचं नाही. चल बरं आता पटकन आराम कर, मी तुला 6 वाजता उठवेन, मग त्यानंतर तू हळदीसाठी आवर. आता काय 6 वाजता? 6 वाजता उठून मी लगेच कशी काय आवरणार आहे? त्यात बाहेर काय गरजेचं काय आहे काय नाही ते सुद्धा मला बघायला पाहिजे. 6 वाजता उठून काय करू? मला झोपायचं नाही. बाहेर हळदीसाठी सगळे काही तयारी करायची आहे. हळद वगैरे नीट भिजवली आहे की नाही ते सुद्धा बघायचं आहे. बाकीची सगळी तयारी आता मला करायची आहे. उद्या लग्न आहे, बरीच कामं पडलेली आहेत आणि तुम्ही मला झोपायला सांगत आहात का? अनु, बाकीची कामं करायला घरात खूप सारे नोकर आहेत, ते त्यांची कामं करतील. तुला एवढं ताप घ्यायची काहीच गरज नाही आहे. आणि 6 वाजता तू उठून तू तुझं काम आवर, आपण हळदीसाठी जाऊ शकतो. तुला बाकी काही करायची गरज नाही आहे, समजलं का? चल आता पटकन झोप. अहो पण अनु, मी काय बोलते समजलं नाही आहे का? रुद्र थोडा आवाज चढवूनच बोलतो. रुद्रचा आवाज ऐकून अनु शांतच बसते आणि बेडवरती जाऊन झोपते. तेच रुद्रसुद्धा बेडवरती बसतो आणि प्रेमाने अनुच्या केसांवरून हात फिरवू लागतो. खरं तर आपल्या रुद्रची प्रेम करण्याची, काळजी घेण्याची पद्धत थोडीशी वेगळी होती, पण तो खरंच मनापासून जितकं होईल तितकं बाळाची आणि अनुची काळजी घेण्याचा प्रयत्न करत होता. साधारण 6च्या दरम्यान रुद्र अनुला उठवतो. अनु पटकनच उठते आणि हळदीसाठी तयार होऊ लागते. अनुने हळदीसाठी छान वरती पिवळ्या कलरचे ब्लाऊज आणि खाली तसाच मॅचिंग असा घागरा घातला होता आणि त्यावरती नेटची ओढणी घेतलेली होती. त्याचबरोबर तिने हळदीचे जे काही पिवळ्या फुलांचे दागिने होते ते सुद्धा घातलेले होते. ते आपल्या अनुचीच हळद आहे असं तिच्याकडे बघितल्यानंतरच वाटत होतं, एवढी ती सुंदर दिसत होती. तेच तिकडे रुद्रने सुद्धा पिवळ्या कलरचा एक कुर्ता घातलेला होता. तर आता अनुला एवढे छान तयार झालेलं बघून तो पाठीमागून अनुला मिठी मारतो आणि अनुचा चेहरा स्वतःकडे वळवतच बोलतो, माझी बायको आज खूपच गोड दिसत आहे. या लग्न समारंभात ना माझ्या बायकोलाच कोणाची नजर लागायला नको आणि सगळ्यात पहिलं माझी नजर लागायला नको. रुद्र बोलतो आणि अनुच्या डोळ्यांमधलं काजळ थोडंसं घेतो आणि तिच्या कानाच्या पाठीमागे लावतो. लग्न झालं की मी मॉमला तुझी नजर काढायला सांगतो. रुद्रचं बोलणं ऐकून अनु बोलते, अहो बाकीची कोणाची नजर लागेल की नाही मला माहीत नाही, पण तुमची नजर लागणार नाही, कारण आपल्या माणसांची नजर कधीच लागत नसते. अनु हसतच आता बोलते. तेच हळदीसाठी टाईम झालेला होता, त्यामुळे रुद्र अनुचा हात पकडतो आणि तिला खाली घेऊन येतो. त्याच गार्डनमध्ये आता हळदीचं डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं. पाठीमागे शौर्य आणि सानिकाची हळद असं लिहिलेलं होतं. त्याचबरोबर दोन पाट मांडलेले होते. उजव्या पाटावरती सानिका बसलेली होती तर डाव्या पाटावरती शौर्य बसलेला होता. आणि आता त्या दोघांच्याही मध्ये एक हळदीचं छान असं आंब्यांच्या पानांच्या मध्ये हळद ठेवलेलं एक ताट ठेवलेलं होतं. सगळ्यात आधी 5 सुवासिनी बायका पुढे येतात आणि शौर्य आणि सानिकाचं औक्षण करतात. शौर्यला एक टिक्का ओढतात तर सानिकाला हळदी कुंकू लावतात. आणि आता त्यानंतर एक एक करून सगळ्यांनी पुढे होऊन शौर्यला हळद आधी लावतात आणि शौर्याची उष्टी हळद त्यानंतर सानिकाला लावतात. सगळेजण हळूहळू पुढे येऊन दोघांनाही हळद लावत होते. तेच आपले शौर्य आणि सानिकासुद्धा त्यांना परत हळद लावत होते. तेच दुसऱ्या बाजूला फोटोग्राफर त्याचं काम करतच होता. हे सगळं काही मुवमेंट कॅप्चर करत होता. सगळ्यांना आता हळद वगैरे लावून झाल्यानंतर शौर्य आणि सानिकाच्या मध्ये एक मोठी चाळण पकडली जाते आणि त्या चाळणीतून दोघांच्याही अंगावरती आता वाणी सोडले जातात. ते दोघंही पूर्णपणे हळदीच्या पाण्याने आता ओले चिंब झालेले होते. आता मात्र सगळीजणं उठून उभं राहून एकमेकांना हळद लावत होते, इकडे तिकडे पळत होते. ते दुसऱ्या बाजूला हळदीचं सॉन्ग तर लागलेलंच होतं. इकडे मात्र आपल्या रुद्रला अनुला हळद लावायची होती, पण आपली अनु सगळ्या काही बायकांच्या मध्ये होती, त्यामुळे आता तिला हळद कशी लावायची हेच त्याला समजत नव्हतं. खरं तर आपल्या रुद्रने अजूनही कोणाकडूनच हळद लावून घेतलेली नव्हती, कारण त्याला पहिली हळद अनुकडूनच लावून घ्यायची होती. पण इकडे आपल्या अनु मॅडम मात्र पूर्ण अंगाला हळद लावून मोकळ्या झालेल्या होत्या. रुद्रला बरेच जण हळद लावायला तिथे येत होते, पण रुद्र एकदा रागाने त्यांच्याकडे रागीट लूक द्यायचा आणि सगळीच जण आता शांत बसायचे. बराच वेळ सगळेजण हळदीमध्ये खेळत होते. अनुला तहान लागलेली होती, त्यामुळे ती थोडीशी बाजूला होते. ती पाणी पित होती. तेवढ्यातच रुद्र पटकन तिचा हात पकडतो आणि तिला आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. रुद्र असं का करत आहे हे तिला काही समजलं नव्हतं. तेच रुद्र तिला गार्डनमधून आता घरामध्ये घेऊन आलेला होता. घरामध्ये कोणीही नव्हतं, कारण गार्डन एरियामध्ये सगळीजणं हळद खेळत होते. अहो, हे काय करताय तुम्ही? तुम्ही मला इथे का घेऊन आलेला आहात? आता तुम्ही असं बोलू नका की मी प्रेग्नेंट आहे आणि मी आता हळदीमध्ये एन्जॉयसुद्धा करू शकत नाही आहे. मला एन्जॉय करायचं आहे. बघा ना, सगळीजणं किती एन्जॉय करत आहेत ते. मला बाहेर जायचं आहे. अनु पण बडबड करत बाहेर जाऊ लागते. तेच रुद्र तिला जोरात खेचून घेतो. आता अनुचे दोन्ही हात रुद्रच्या त्या शर्टवरती होते. अनुच्या दोन्ही हातांना हळद होती आणि तिच्या त्या हळदीच्या हातांमुळे रुद्रचा शर्ट आता हळदीने माखलेला होता. बायको, हळदीच्या फंक्शनमध्ये एवढी किती हरवली आहेस म्हणून तुझं नवऱ्याकडे सुद्धा लक्ष नाही आहे. नवऱ्याने हळद लावलेली आहे की नाही हे तरी बघायचं ना. मला वाटलं माझ्या बायकोला आधी सगळ्यात आधी नवऱ्याकडून हळद लावून घ्यायची आहे, पण नाही, मॅडम डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत पूर्णपणे हळदीने माखलेले आहेत. अहो, आता सगळेजण हळद लावायला येत होते, मग मी त्यांना काही नाही म्हणू शकत नव्हते ना. पण तुम्ही का हळद लावून घेतलेली नाही? अनुचा हा प्रश्न ऐकून रुद्र हसतच हळूहळू अनुच्या जवळ येऊ लागतो आणि त्याच्या डोळ्यांमध्ये बघत बोलतो, कारण मला माझ्या अंगावर हळद फक्त माझ्या बायकोने लावलेली हवी आवडते आणि त्याचीच तर मी वाट बघत होतो. पण माझी बायको हळदी फंक्शनमध्ये बाकीच्या लोकांसोबत एन्जॉय करत आहे, नवऱ्याला तर विसरूनच गेली आहे. सॉरी, मला तर हे माहितीच नव्हतं. मला माहिती असलं तर मी तुम्हाला हळद लावायला आले असते. थांबा, मी तुम्हाला हळद लावते. अनु बोलतच तिच्या दोन्ही हात पुढे करून रुद्रला आता हळू हळद लावते.
तेवढ्यात रुद्र तिच्या दोन्ही हातांना थांबवतो आणि बोलतो, नाही असं नाही बरं का, म्हणजे मग कशी तुम्हाला हळद लागली पाहिजे? अनु प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघतच बोलते. तेच रुद्र हसतच त्याचा गाल पुढे करतो आणि अनुच्या गालावरती टेकवतो आणि त्याचा गाल तिच्या गालावरती आता घासू लागतो. त्यामुळे अनुच्या गालावरची हळद रुद्रच्या गालाला लागलेली होती. तेच रुद्रचं वागणं बघून अनुचा चेहरा लाजून लाल झालेला होता. तिला खूपच लाजल्यासारखं वाटत होतं. चेहऱ्यावरती एक भलं मोठं हसू आलेलं होतं. रुद्र परत त्याचा दुसरा गाल पुढे करतो आणि परत अनुच्या दुसऱ्या गालावरती त्याचा गाल टेकवतो आणि त्याचा गाल मागे पुढे करू लागतो. आता मात्र रुद्रच्या दोन्ही गालांना हळद लागली होती. आता खरी हळद लागली म्हणायची माझ्या बायकोला. अगं रुद्र हसतच बोलतो. रुद्राचं बोलणं ऐकून अनुलासुद्धा आता हसू आलेलं होतं. अहो तुमचं ना काहीही असतं, लग्नाला 1.5 वर्ष होऊन गेला तरी अजून तुम्ही तितकेच रोमॅन्टिक आहात. बायको, लग्नाला 50 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा मी तेवढाच रोमॅन्टिक असणार आहे बरं का. रुद्रचं बोलणं ऐकून अनुला हसू येत होतं. तेच अनु रुद्रचा हात पकडते आणि त्याला घेऊन बाहेर येते. ते दोघंही आता गार्डनमध्ये आलेले होते. तर अनु रुद्रसोबत मस्तपैकी त्या हळदी फंक्शनमध्ये एन्जॉय करत होती, त्याचसोबत डान्सही करत होती. रुद्रसुद्धा तिला कोणाचा धक्का लागू नये याची काळजी घेत होता, पण जास्त काही उड्या मारायच्या नाही, तर जास्त डान्स करायचा नाही असं त्याने सांगितलेलं होतं. नॉर्मल हळूवारपणे डान्स करायचा आहे त्यांना सांगितलेलं होतं आणि तर अनु त्याच्या इन्स्ट्रक्शन फॉलो करत होती. त्याचबरोबर रुद्र तिच्यापासून अजिबात लांब झालेला नव्हता. तो तिच्या फक्त अवतीभोवती आता फिरत होता, त्याचा हात मागे पुढे करत होता जेणेकरून कोणाचाही धक्का लागू नये एवढी तो काळजी आता करत होता आणि तिच्यासोबत तो असे एन्जॉयसुद्धा करत होता. असाच बराच वेळ हळदीचा कार्यक्रम सुरू होता. बराच वेळ सगळीजणं हळदीच्या कार्यक्रमामध्ये एकमेकांना आता हळद लावून खूप एन्जॉय करत होते आणि अशा पद्धतीने हा हळदीचा कार्यक्रमसुद्धा संपन्न होतो. तर आता लग्नाचा भाग पाहायला तुम्हाला आवडेल का हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.